JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
WeMoveTheKids या संकल्पनेवर आधारित डी एस पॉवर आर्ट्स यांनी U B S सहकार्याने प्रोत्साहित केलेल्या पंधरा वर्षाखालील जिल्हास्तरीय अथलेटिक्स किड्स कपचे भव्य आयोजन स्ट्रायडर्सने गावदेवी मैदान, अंबरनाथ पूर्व येथे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन संवाद फाऊंडेशन अध्यक्षा सुवर्णा सुभाष साळुंके यांच्या शुभहस्ते माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यामध्ये Long Jump, साठ मीटर रनिंग व बॉल थ्रो अशी स्पर्धा असून सर्व खेळामध्ये मिळालेल्या गुणातून सरासरी एक ते सहा विजेते काढण्यात येणार आहेत. स्पर्धेचे नियोजन क्रीडा प्रशिक्षक सुशील इनामदार, गणेश पारशी, महेश बडेकर, गायकरसर व बागराव सर यांच्या माध्यमातून होत आहे. ठाणे जिल्हा व नवी मुंबईतून दोनशे सत्तावन्न शाळा स्तरातून निवड झालेल्या खेळाडूंसाठी टी शर्टची व्यवस्था करण्यात आली आहे. अशी स्पर्धा अंबरनाथमध्ये प्रथमच होत आहे. शालेय स्तरातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्ट्रायडर्स सर्वतोपरी सहकार्य करणार आहे.